हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. चला तर ताईंनो, तुम्हाला मी कालच्याच व्हिडिओमध्ये म्हटलेलं होतं की किराणा सगळा भरलेला आहे आणि इतका भरपूर सारा किराणा भरलेला आहे का बोलायचं काम नाही. आता तुम्हाला दिसेलच डिटेल गोष्टी मी तुम्हाला दाखवतेच. त्याच्या आधी इथलं किचन ओट्याखाली ज्या काही डिटर्जंट किंवा आपल्या बेसिनच्या ज्या गोष्टी, ज्या काही घासण्या पुसण्या धुण्याच्या गोष्टी असतात ना, त्या किचन कट्ट्याखाली इथं अशा ठेवते मी. त्याच्यामुळे बघा तिथलं पहिल्यांदा सगळं झाडून स्वच्छ पुरश सॉरी मॉपने फरशी पुसून वगैरे घेतली आणि तिथलं सामान ठेवलं. आणि आता हे बघा एवढं ठिक्कं भरून सगळी ग्रोसरीच आहे ही, एवढं सगळं सामान एकदम भरलं. कारण ना आता श्रावण महिना संपतोय नाही संपतोय तोपर्यंत लगेचच गणपती सुरू होत आहेत. गणपती आले की सगळे असे सण आता आलेच, म्हणजे आपले मराठी सण सगळे सुरूच झाले इथून पुढे डिसेंबरपर्यंत, अगदी लास्ट मार्गशीर्ष महिना एंड होतो. मग इतकं काय मी एवढं चार महिन्यांचं नाही भरलेलं, पण आता गणपती किंवा पुढे दसरा याच्या पुरतं तरी पुरावं, मग नंतर मला कुठे बाहेर जायला नको किंवा गडबड गडबड म्हणण्यापेक्षा आणायलाच जायला नको, म्हणून मी एकदमच आम्ही परवा सातारा गेलेलो. काही काम असेल तर असंच आम्ही जातो. मी कायम सांगते की काम निघलं की नेमकं सातारला जायचं आणि गाडी मोठी नेली की भरपूर सारं सामान येतं, त्याच्यामुळे मग डीमार्टमधलं भरलेलं बरंच पुरतं पर म्हणजे पुरवठी येतं. इथून किती जरी थोडं थोडं आणलं तर ते पुरतच नाही. तर ते सगळं बघा पोतं भरून सगळं होतं, सगळ्या डाळी गूळ, म्हणजे पुढं सण जे आहेत ना त्याला जे लागणार, आता श्रावण महिना शाबू वगैरे भरपूर लागतो, मग ते सगळं व्यवस्थित सगळं किराणा यादी करून सगळा तो किराणा मी भरलेला आहे. आता माझ्याकडे दोन दोन नाही तीन महिने तरी काही टेन्शन नाही. तेल डबा, गहू, जे काही आपलं रोजच्या खाण्यातलं सगळं आपण गृहिणीला सगळंच बघावं लागतं. त्याच्यामुळे मग आता तुम्ही माझी गडबड पाहताच, म्हणून मग ते सगळं भरलं आणि म्हटलं चला आज लगे हात किचन क्लीन करावा. तर श्रावण महिना लागायच्या आधी दोन दिवस मी म्हणजे देवघराची रूम आणि बाहेरचा हॉल चांगला डीप क्लीन सगळा केलेला, म्हणजे सगळं घासून पडदे वगैरे धुवून सगळं जळमाटं सगळं बारीक हे ना अगदी व्हॅक्यूमनी सगळं क्लीन केलेलं होतं. पण किचन वरवरचं क्लीन केलेलं, म्हणजे जळमाटं वगैरे काढलेली, डबे वगैरे काही घासले नव्हते बिलकुलसुद्धा.
चला तर ताईंनो, आता मी हे मागचं कपाट पुसून घेते. आणि काल ना डीमार्टला गेलतो ना आम्ही, काल नाही परवा दिवशी सोमवारी, तर हे बघा हे असलं ना एक नाईन्टी नाईनला पॅकेट होतं, इतकं सुंदर आहे ना, गॅस कट्टा वगैरे पुसला जातोय ना. आता म्हटलं हे ओलं केलंय आणि हे असं हे कप्पे सगळे असे पुसून घेते. इवन ह्यानी ना अशा बरण्या वगैरे पुसून घेतल्या तरी छान चकचक दिसते, कारण मी इथलं सगळं पुसून घेतलं ना ह्यानी. तर हे बेस्ट प्रोडक्ट मला भेटलेलं आहे, मी तुम्हाला दाखवते त्याचं पॅकेट. तर हे बघा ताईंनो, हे पॅकेट आहे रिफ्लेक्ट आणि नाईन्टी नाईनला असे चार पीस आलेले आहेत. तर एकदम बेस्ट आहे बरं का. आता टिगो नाही टिगो, पण काम तर हे इमर्जन्सीला हलकं होतंय, हे खूप आहे माझ्यासाठी. म्हणजे मला ते खूप बरं पडतंय असं हे असं पटकन व्हायला. ते ना इतकं ना धावपळीमुळं माझं काय झालं, जी काही गॅसची कपडे होते पुसायचे ना, ते असे चिकट चिकट झालेली इतकी की मला ते गरम पाण्यात धुवून घासत बसायला वेळ पण नव्हता आणि तेवढी एनर्जी नव्हती, ताकद नव्हती माझ्यात. म्हणून मग हे मला दिसलं, मी हे आणलं. तर हे काल दोन दिवस झाले मी वापरते, तर मला तर हे बेस्ट प्रोडक्ट वाटलं. मी डीमार्टमधून आणलेलं आहे, चांगलं आहे, उपयोगी आहे गृहिणींसाठी, म्हणून मी तुमच्याशी शेअर करते. हे काय कुठलं लिंक वगैरे नाहीये, ते डीमार्टला मिळून जाईल. तर आता हे एवढे कपडे पुसून घेते मी व्यवस्थित.
तर इथले जी ज जर्मनच्या डब्याची लाईन होती ना, ते सगळे घासले, बाहेर सुकायला ठेवले. सध्या पाऊस आज उघडलेला होता, पण वारं इतकं भयानक आमच्या इकडे सुटलंय ना आता, असं म्हणजे वाटतं की उडून जातोय का काय, घ- कसलंही माणूस असो किंवा काही राहीना झालं, इतकं वारं आमच्या इकडे सुटलेलं आहे. रोजच आता वार आहे, ते वाऱ्याने तर मला असं बसून बसून कान असे बधीर झाल्यागत झालेले आहेत, खरं सांगते. मग ते डबे वगैरे इथले धुतले आणि ह्या भरण्या ना वरचेवर मी घासतच असते, अजिबात म्हणजे इतके पण घाण झाले नव्हते की ते घासलेच पाहिजे. म्हणून जे तुम्हाला आता मी ते कापूस स्पंज दाखवला ना हा, तर याने ना सगळे डबे पुसले त्याच ह्यानी, म्हणजे धुवून धुवून ते धुतलं तरी चालतं. तर इकडे बघा धूळ सगळी बसलेली, तुम्हाला इथून व्हिडिओमध्ये व्यवस्थित स्वच्छ वाटत असेल पण नाही, इतकी धूळ बसलेली ना तरी म्हणजे वरचेवर क्लिनिंग असतंच, तुम्ही बघता, मी तुमच्याशी शेअरच करते. त्याच्यानंतर ना त्याच जे वाय म्हणजे आता त्याला मी स्पंजच म्हणते, त्या स्पंजनीच खालचं पण पुसून घेतलं, नंतर साबण लावून थोडंसं धुतलं, म्हणजे अगदी बोट जरी साबणाचं हे केलं तर ते स्वच्छ निघत होतं. नळाखाली जरी असं चोळलं ना, आता नवीन आहे म्हणून एकदम क्लीन निघलं. आणि त्याने सगळ्या भरण्या बघा भ अशा पुसून घेतल्या, कारण जसं की म्हटलं कधी कधी काय होतं ना, उगाच आपलं वेस्ट घालवायचं नाही, म्हणजे आपलं साबण पाणी आणि सगळ्यात महत्त्वाचा जो आहे तो वेळ. तर कधी कधी असं ॲडजस्ट केलं तरी किचन आपलं नेहमी चकचकीत दिसतं. म्हणजे पंधरा दिवसाला जरी आपण अगदी आता हे वाय म्हणजे जे पुसायचं मी घेतलेलं आहे स्पंज, तो नसला तरी ओल्या कपड्याने आणि सुक्या कपड्याने असे डबे भरण्या पुसल्या ना तरी आपलं किचन नेहमी डीप क्लीन दिसतं. म्हणजे मी मला तशी सवय आहे, मी तसं करते, म्हणून म मी तुम्हाला ती टिप देते की पंधरा दिवसाला असं पुसून घेतलं ना तरी ते स्वच्छ दिसतं. आणि अगदीच मग एक दोन महिने झाले ना तर बरोबर ते मग घासले की स्वच्छ दिसतं. तर बघू शकता इकडे
असं धूळ आता दिसते की नाही, पण बरीच धूळ आहे. पण त्याने पुसल्यानंतर बघा इतकं छान स्वच्छ असं झालेलं आहे. शेवटी कोणताही कपडा, पण हा मला जरा इझी वाटला, कारण ना धुतला की असा सुकत होता हातातनी आणि चटकन ते पुसलं जात होतं. गडबडीच्या कामात म्हणजे ब ठीक आहे. तर आता हे डबे काही खरंच खराब झालेले, त्यातले स्टीलचे पण मग नंतर घासले. नाही नाही म्हणत अर्ध्याच्या वरती किचन खरं तर घासलं, ते काय तुमच्याशी मी शेअर केलं नाही, पण घासून टाकलं. तर आता मला गणपतीला आता किचनकडे एवढाही म्हणजे जास्त डीप क्लीन करावं लागणार नाही, कारण आज बरंच सगळं मी असं स्वच्छ करून घेतलं. सगळी जळमाटं वगैरे म्हणजे कितीही आपण भांडी जरी ठेवत असलं, रोजचा तिथं आपला हात असतो, आपण वर खाली सगळीच भांडी करतो. आमची तरी पोरं म्हणजे आदिती अनुष्का सगळे पेले सुट्टीच्या दिवशी एक पेला, चमचा, वाटी, प्लेट सगळं घासायला असतं सुट्टीच्या दिवशी. इतर दिवशी जरा असतं ते मांडलेलं रॅकमध्ये, पण त्याच्यानंतर ते जास्त नसतं, ते घासायला असतं. त्यामुळं माझी भांडी सारखी म्हणजे सगळी घासायलाच असतात असं समजलं तर चालेल. ताटं वगैरे अशी नाहीत की ठेवलेली आहे ती मागं त्याच्यावर धूळ बसले, राब बसले, असं काही नसतं, माझं घासून होतं. तर ते सगळं घासलं आणि हे मी मागाशीच ओतून ठेवलेलं. तर आता इथे बघा सगळं आणलेलं आहे, मी तुम्हाला दाखवते. म्हणजे अगदी हरभऱ्याची डाळ जास्त आणली, कारण पुरणपोळ्या आता होणारच सण इथून पुढे सुरू, किंवा बेसन पण मग मी दळून आणते, म्हणजे डाळ डाळ दळून आणली की त्याचं बेसन आपल्याला पाहिजे तसं होतं, म्हणजे रवाळ वगैरे कसं पाहिजे तसं आपण त्यांना सांगून दळून आणलं की ते बरं पडतं. मग आता मी हा नेहमीचाच तुम्हाला माहीत आहे माझा हा ड्रम आहे, इथे मी एक्स्ट्राचं सगळं ठेवते आणि कधीच असं होत नाही की मी आणले आणि ते बरण्यातून ओतले. तर जितकं लागणार आहे तेवढं मग बाहेर ठेवलं आणि जे नाही लागणार ते असं ह्या मोठ्या डब्यात आणि ह्या ड्रमात ठेवून दिलं. तर एका म्हणजे ड्रमात इकडे सगळी कडधान्य जे काही डाळी, मसूर न काही आणलेलं ते सगळं ठेवलं आणि इकडे जी पॅकेट होती ना पाऊचमधली ते सगळं इकडं ठेवलेलं, शेंगदाणे वगैरे, आणि लागणाऱ्या डाळी ज्या काही बरण्या होत्या त्याच्यात ओतून ठेवल्या. आणि लक्षात ठेवलं की कशात काय ठेवलं म्हणजे. आणि माझ्या असतं नेहमी लक्षात, माझं कधीही सांगते, माझं कधी अन्न पण मी वाया घालवत नाही. कधी तुम्ही असं माझ्या व्हिडिओमध्ये पाहिलं पण नसेल की माझं काय झालं आणि इतकं जेवण राहिलं, असं अजिबात नाही. अन्न वाया घालवत नाही आणि कधी कोणत्या गोष्टीसुद्धा मी जा म्हणजे जातच नाही. माझं लक्ष असतं, किती काही असू दे कामाचं गडबड. आता तर एक मी बाहेर जाते म्हणून, पण याच्या आधी घरात होते तर प्रत्येक गृहिणीचं किंवा सगळ्यांचंच लक्ष असतं, पण शक्यतो करून मी खूप जास्त ते हे करते, कारण इतकं महागा मुलकाचं आणायचं आणि ते वाया गेलेलं ते काय बरोबर वाटत नाही. आणि मसुराची डाळ आता भरपूर सारी एक किलोला वरती आणली, कारण ना मसुराची डाळ आधी ते अनुष्काला त्याचा डाळ कांदा सुक्का असा फडफडीत असतो ना तो डब्याला खूप आवडतो, त्या आवडीनं खातात. मुगाचा, लाल मसूरच्या डाळीचा किंवा सांबार वगैरे करताना मी मसुराची डाळ बऱ्यापैकी वापरते, त्यामुळे मला भरपूर लागते. तूर डाळ, मसूर डाळ, इवन सगळ्याच डाळी आमच्यात मिक्स मी करून पोरींना वरण करून देते ना तर त्या आवडीनं खातात, त्याच्यामुळे मी डाळी वगैरे आणते. आणि आमच्यात सगळे कडधान्य खाल्ले जातात, अशी कोणती गोष्ट नाही की ती अगदी म्हणजे आवडत नाही. आणि श्रावण महिन्यात ना शक्यतो मी वांगं, दोडका, जास्त शेंगदाण्याचं कूट, लसूण खोबरं अशा ज्या टाकून आमट्या अशा घट्ट बनवायच्या असतात ना तर त्या मी शक्यतो बनवत नाही, कारण उपवास असतात, त्याने पित्त होतं, त्याच्यामुळे मग ते शक्यतो टाळते.
थोडेफार कडधान्य, डाळी वगैरे अशा भिजवून उसळी वगैरे केल्या तर तेवढंच थोडंसं खाल्लं ना तर ते बरं पडतं, पोटाला आधार मिळतो असं, म्हणजे सॉरी पोट खराब होत नाही असं मला म्हणायचं होतं. त्याच्यामुळे मी शक्यतो करून बाजारातनं आता वांगी, दोडका, शेंगा अशा काय जास्त आणत बसत नाही, पालेभाज्या मात्र आणते. तर आता बघा बऱ्यापैकी ना सगळं माझं ठेवलं, भराभर आवरलं. कारण मी दु म्हणजे आपल्या ज्या मेडिकलमध्ये कामाला आहेत ना त्यांच्याकडून मी टायमिंग मागून आलेली की एवढ्या एवढ्या टायमिंग, म्हणजे तसंही मला काही दुपारी काम नसतं तिथं, त्या सगळं बघतात. पण एक असतं ना, एकटं माणूस बसण्यापेक्षा आपलं आहे म्हणून आपलं, मी हे पहिलंही सांगितलेलं. मग मी तेवढं केलं आणि ना आज हे काम झालं तर मला खूप बरं वाटलं. कारण आता गुरुवार शुक्रवार आले, लगेच उपे उपास आले, परत आला बाजार, बाजार म्हणजे ते एक एक दिवस असे बिझी जातात. शुक्रवारी मग वैभवलक्ष्मीचं व्रत आलं, हे ते अशा गोष्टी, मग ते मॅनेज करणं खूप गरजेचं असतं. आणि गृहिणी म्हटलं किंवा कुठलीही स्त्री बाई म्हटलं, मल्टीटास्किंग हे तिला जमतंच, ती कुणी असो कुठल्याही कोपऱ्यातली. अगदी म्हणजे वेळ आली तर सगळेच करतात. काही आळशी असतातही मोबाईल बघत नुसत्या बसलेल्या, तर त्यांना पण मी सांगेन की तुम्हालाही अशी झटपट कामं असेल ना तर मोबाईल बाजूला ठेवायचा. आता माझा मोबाईलचं काम बघा कसं, मी मोबाईलवरच शूट करते, त्याच्यामुळं माझा मोबाईल बिझी शूटसाठी आणि मग माझी कामं एकसारखी होतात. कोणाचा फोन आला काय आलं तेवढंच उचलणे, ट्रायपॉडला मोबाईल लावलेला असतो तर ते त्याचं काम करत असतं आणि मी माझं काम करते, त्यामुळे माझी जी कामं आहेत ना ही फटाफट होऊन जातात. आणि ही काय दाखवण्यासाठी केलेली नसतात कामं, ॲक्च्युली ही सगळ्यांच्याच घरात कामं असतात, पण मी व्हिडिओ बनवते म्हणून तुमच्याशी शेअर करते. तर आता बघा सगळ्या भरण्यांमध्ये ना जे काही लागणार होतं ना, म्हणजे डाळी ज्या संपलेल्या, अख्खा मसूर वगैरे असं त्या भरण्यांमध्ये मी ठेवते. एअरटाईट त्या सगळ्या भरण्या आहेत बरं का, त्याच्यात ते खराब होत नाही. आणि खरं सांगू, काही काही गोष्टी डीमार्टची ती जाड पिशवी येते ना, त्याच्यात त्यांनी पॅक करून दिलेलं असतं ना, त्यात बरोबर ते राहतं, म्हणजे अगदी चांगलं राहतं. कधी कधी फोडून ठेवलं ना, डब्यात ओतलं की भुंगा किंवा असं सगळं खराब होण्याची शक्यता असते. पण असं डीमार्टच्या पॅकिंगमध्ये जर ते ठेवलं, थोडं थोडं काढलं ना तर खरंच खराब होत नाही. हा माझा अनुभव आहे, मी नेहमी तसंच करते. आता बघा ते प्लास्टिकचं जे कंटेनर होतं मोठं, ते त्याच्या सगळ्या डाळी वगैरे ठेवलेल्या ते साईडला ठेवलं. हा मोठा डबा भरला आणि बऱ्याच गोष्टी अशा होत्या बारीक सारीक ना, त्या सगळ्या अशा ठेवून दिल्या. आणि जसं की म्हटलं लक्षात ठेवल्या की कुठं काय आहे. आता सणासुदीच्या वेळेला गडबड नको व्हायला. हे सगळं करेपर्यंत बाहेर जे डबे ठेवलेले ना सुकायला ते पण सुकले. आणि जर्मनचे डबे जरा आठ पंधरा दिवसानं घासले तरच बरे वाटतात, नाहीतर मग काही त्याचं बघा म्हणजे मला तर ते आवडत नाही. असे घासले ना की व्यवस्थित दिसतात. आणि या जर्मनच्या डब्यात शक्यतो एका साईडला खाऊ किंवा थोडंफार जे काही कट करून पॅकिंगमध्ये जे राहिलेलं असतं ना ते मी ह्या डब्यामध्ये ठेवत असते. आता इकडे मैदा माझ्याकडून बघा, मी म्हटलं ना थोडंफार कधी नाही जात वाया, पण मैद्यामध्ये आळ्या लागलेल्या आणि बऱ्याच बारीक बारीक दिसत होत्या, मी सरळ ते फेकून दिला. अगदी वाटीभर राहिलेला शिल्लक तो असा डब्याच्या खाली गेला, तळाला पोचला की तो कधी कधी असं होतं की सापडत नाही, मग तो मी दिला फेकून. आणि मसाले जे आहेत ना, म्हणजे आपले मसाल्याचे पॅकेट असतात बघा सगळे असलं, म्हणजे कोणताही असू दे, छोले मसाला कोणता असं मोठमोठं मसाल्याचे जे गरम मसाला, तर मी ते कधीच फ्रीजमध्ये ठेवत नाही. कोणताही मसाल्याचं बॉक्स मी फ्रीजमध्ये ठेवत नाही, कारण मला ते ओलं ओलं झाल्यासारखं वाटतं.
त्याचं मॉइश्चरायझर मसाल्याचं गेल्यासारखं, म्हणून मी माझा हा मसाल्याचाच डबा आहे त्यातच मी असं व्यवस्थित पॅकिंग करून ठेवते. ज्या काही अर्ध्या अर्ध्या फोडलेल्या पॅकेट होते ना त्या पण डब्यात ठेवून दिल्या. आणि आता बघा काढलंयच ना हातासरशी आपल्या डोळ्याला जे काही दिसेल ना ते असं वरचेवर आवरत राहायचं नेहमी. म्हणजे अगदी दोन तीन दिवसांना आपलं किचन सुव्यवस्थित म्हणजे व्यवस्थित ठेवायचं, तेव्हाच कुठं ते सुबक मांडणी किंवा असं दिसताना व्यवस्थित दिसतं. कसं असतं काही जणांचं स्वच्छ असतं पण ते अस्ताव्यस्त असतं म्हणून ते किचन वगैरे व्यवस्थित दिसत नाही. तर मला ती सवय आहे की एकसारख्या वाट्या मांडा. इवन अनुष्काला ती सवय आहे. मी सुद्धा कधी कधी भरभर भांडे मांडून टाकेल, पण जेव्हा मी अनुष्काला भांडे मांडायला होते ना तेव्हा ती छान भांडे मांडते बघा, एकदम वाट्या वाट्या, पेले पेले, मोठे ग्लास, तांबे, चमचे एकसारखे, असं सुरी तिकडं, म्हणजे ती छान भांडी मांडते. खरंच सांगायचं तिचं त्या बाबतीत कौतुक करावं तेवढं कमी. अनुष्का व्यवस्थित भांडी किंवा मी भांडी मांडलेली असली तरीसुद्धा ना अनुष्का ते व्यवस्थित करते. आणि ह्यावेळेस ना जेवढा काही किराणा आणलेला होता ना तर तो सगळा टोटली ना मी त्याच्या ज्या पिशव्या निघलेल्या त्या सगळ्या फेकून दिल्या. त्या पिशव्या ठेवून ठेवून गटुळं इतकं मोठं साठतं ना, एक पिशवी मोठी त्या पिशव्यांनी साठते, म्हणून मग त्या पिशव्या ह्यावेळेस वेस्ट करू म्हणजे वेस्टमध्ये दिल्या, अगदी सगळ्याच दिल्या. आणि इकडे ना थोडंसं माझ्याकडे तांदळाचं पीठ शिल्लक होतं आणि ज्वारीचं होतं, तर ते तांदळाचं पीठ खराब होऊ नये म्हणून ज्वारीच्या पिठात मिक्स केलं. दोन्ही पीठं एकसारखी चाळून घेतली. म्हणजे आता भाकरी करताना तांदूळ आणि ज्वारी असं मिक्स अशा पद्धतीने त्याची भाकरी होईल, म्हणजे वाया जायला नको म्हणून ते उरलेलं तांदळाचं मीठ पीठ मी ज्वारीच्या पिठात मिक्स करून चाळून घेतलं, जेणेकरून एखादं काय किडा आळी असेल, कारण ज्वारीचं पण पीठ मला जास्ती लागत नाही, मग ते बरंच जवळजवळ पंधरा वीस दिवस ते पीठ काय संपतच नाही आणलेलं, म्हणून मग तेही चाळून घेतलं. वरचेवर जास्त जी ठेवलेली पीठं असतात, कधी कधी अचानक आपण भरपूर बेसन दळ म्हणजे डाळ दळून आणतो, चण्याचं पीठ वगैरे, तर तेही पंधरा या वीस दिवसांनी ना चाळून घ्यायचं. कधी आळी जाळी झालेली आपल्याला कळत नाही, दिसत नाही, पण असं स्वच्छ ठेवलं तर आपलं वाया जात नाही. हे सांगण्याचं कारण की म्हणजे वाया जाऊ नये म्हणून, बाकी काय मग ज्याची त्याची मर्जी, म्हणजे मी काय तुम्हाला सांगणारी कोण नाही आहे की तुम्ही ते कराच किंवा काय. मी आपलं वाया जाऊ नये म्हणून एक तुम्हाला टिप देते, किंवा माझं मी म्हणते ना माझं काही खराब होत नाही तर ती काळजी मी घेत असते. तर किचनची ही बाजू झाली, सगळं झालं. आता म्हणलं फ्रीज पण तेवढा फ्रीजच्या वरचं क्लीन करून घ्यावं. आणि फ्रीजला ना ह्या जुना फ्रीज आहे त्याच्यामुळं वरून जर कापड टाकलं की ते ओलं ओलं होतं, म्हणून सरळ ते कापड मी काढूनच टाकलं आता. आणि फ्रीज पण बघा छान असं त्या स्पॉन्जनी पुसून घेतला. आणि फ्रीज, वॉशिंग मशीन अशा गोष्टी असतात ना आपल्या मिडल क्लास फॅमिलीमधल्या, की त्याच्यावरती पसारा ठेवणं हे एक मेंडेटरी आहे. म्हणजे काय आता म्हणू त्याला, म्हणजे ते ती सवयच असते आपल्या गृहिणींना की ते भरायचंच. आणि का काय माहिती कितीही आवरा, रोजच्या रोज जरी मी वॉशिंग मशीनवरचा पसारा आवरला, फ्रीजवरचं आवरलं, तरी तिथे दुसऱ्या दिवशी संध्याकाळपर्यंत तो पसारा झालेलाच असेल. आता आज बघा तुम्ही बघू शकताय दोन्हीवरचा ह्या दोन्हीवरचा पण मी पसारा सगळा काढलेला आहे स्वच्छ, म्हणजे काय अस्ताव्यस्त वस्तू एकसारख्या ठेवल्या. दोन दिवसांना जर व्हिडिओ मी केला तर तुम्हाला तिथे पसारा दिसेल किंवा मग मी कपडे वगैरे लावता लावता सुकवता सुकवायला जायच्या आधी मशीन लावलेली असेल तर त्यावेळेला तिथलं क्लीन करून घेते. आता बघा फायनली ना जवळजवळ दोन तीन तासांनी सगळं क्लीन झालं, फायनली सगळं झाडलं. आणि बघा काही डबे पुसलेले आहेत, काही घासलेले पण आहेत मी, पण असं वरचेवर जर आपण पुसून घेतलं तर आपलं किचन नेहमी सुबक छान स्वच्छ दिसतं. आणि हे ठेवण्याचं कारण आपल्यासाठीच आहे, कारण आपलं पसारा बघितला की बघा बायकांची चिडचिड होतेच, ती चिडचिड होऊ नये म्हणून आपणच हे करावं. तर इथं कुकरमध्ये ना मी जी कणसं आहेत ती शिजायला ठेवलेली आहेत. आणि इकडे बघा फ्रीजवरचं सगळं सगळंच भांडे वगैरे सगळं एकदाचं आवरून, नाही म्हटलं तर अडीच तीन तास माझ्या ह्याच्यात गेलेले, पण किचन मात्र छान झालेला. चला तर ताईंनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा.